नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आणि मुलींसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्यांना शिलाई मशीन योजना आणि पिठाची चक्की योजनेअंतर्गत जे काही अर्ज आहेत ते यासाठी सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्यानंतर अटी शर्ती, त्यानंतर कागदपत्रे कोणते लागणार आहेत इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तर सुरुवातीला अटी शर्ती पाहूया. जिल्हा परिषद सेस दोन हजार तेवीस चोवीस वैयक्तिक लाभांच्या योजना डी बी टीकरिता अटी शर्ती. अर्जदार यांच्या कुटुंबाचे उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या आत असावे. यासाठी तहसीलदार यांचे प्रमाणपत्र दाखला दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे जे मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असेल ते जोडावे. अर्जासोबत उत्पन्नाचा दाखला असल्यास अर्ज स्वीकारण्यात येईल. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. त्यानंतर अर्जदार हे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्यासाठी अर्जदार यांना सक्षम अधिकारी यांचा अर्ज सोबत जोडावे. जिल्हा परिषद अंतर्गत पिठाची चक्की या योजनांसाठी फक्त अपंग महिला यांनीच अर्ज करावा. अर्जदारापूर्वी सादर योजनेचा लाभ किंवा जिल्हा परिषद इतर विभाग विभाग या विभागाकडून मागील पाच वर्षात लाभ घेतलेला नसावा. योजनेचा लाभ घेतल्यास दिसून आल्यास त्याबाबतची वसुली संबंधित लाभार्थी यांच्याकडून करण्यात येईल. अर्ज परिपूर्ण असावा. अपूर्ण अर्ज त्यानंतर बिना स्वाक्षरी सादर केल्यास याचा अर्जाचा विचार केला जाणार नाही किंवा त्याबाबत कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. लाभार्थी ही ग्रामीण भागातील असावी. तिचे वय सतरा ते पंचेचाळीस असावे. अर्ज सादर करण्याच्या दिवशी सतरापेक्षा कमी व पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर सात नंबरचा आहे, मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जाचा लाभार्थींची निवडकरिता विचार केला जाईल. उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जांचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. त्यानंतर आठ नंबरला आहे, निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे प्रत्येक लाभार्थी यांना लाभ मिळेलच असे नाही. याबाबत लाभार्थी निवडीचे संपूर्ण अधिकार हे महिला व बालकम बालकल्याण समिती जिल्हा परिषद बुलढाणा यांचे असेल. त्यानंतर नऊ नंबरला लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य सोबत जे काही संबंधित डॉक्युमेंट्स आहेत ते लागतील. त्यानंतर लाभार्थी घेत आहेत लाभार्थी लाभ घेत आहे त्यांच्या वैयक्तिक बचत खाते जे काही नॅशनल बँक असेल त्याची डिटेल लागेल आणि डॉक्युमेंटमध्ये अर्जदाराचा वयाचा दाखला, टी सी झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला कुटुंबातील, त्यानंतर शेतकरी आत्महत्याग्रस्त असेल त्याचं सर्टिफिकेट, आधार कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स आणि इलेक्ट्रिक बिल इत्यादी काही महत्त्वाचे बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथे लागणार आहेत. तर हे होत्या अटी शर्ती या योजनेच्या संदर्भातल्या. आता आपण अर्ज नमुना आणि बाकीची माहिती पाहूया. तर आता या ठिकाणी विषय पाहू शकता, जिल्हा परिषद सेस दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून विहित नमुन्यात पात्र अर्ज घेऊन पडताळणी करून या कार्यालयात सादर करण्याबाबत. तर उपरोक्त संदर्भान्वये महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत जिल्हा परिषद दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजना डी बी टीद्वारे राबवण्यासाठी अटी शर्तीच्या अधीन राहून ग्रामीण भागातील महिला व मुली यांचे कडून अटी शर्तीनुसार दिनांक नऊ फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये अर्ज घ्यावयाचे आहे. योजनेचे नाव खालीलप्रमाणे दोन योजना आहेत.
या ठिकाणी पहिली मुलींना पिठाची चक्की पुरवणे अपंग आणि दुसरी आहे महिला व मुलींना पिको फॉलची मशीन पुरवणे. दोन योजना आहेत. या योजनेशी संबंधित अटी शर्तीसोबत जोडलेल्या आहे, ते आपण आत्ताच पाहिलेले आहे. सर्व अटी आणि शर्तीची पूर्तता करणारे अर्ज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पाठवायचे आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता अर्ज नमुना, यामध्ये दहा टक्के लाभार्थीसह नव्वद टक्के शासकीय अनुदानावरती लाभ घेण्यासाठी अर्ज. ग्रामीण भागातील महिलांना मुलां मुलींना पिठाची चक्की आणि महिला व मुलींना पिको फॉल मशीन. एका लाभार्थ्यात एकाच योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तीन टक्के शासन निर्णयानुसार अपंग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी लाभार्थ्यांचा फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर मर महिला किंवा मुलीचं नाव, त्यानंतर अर्ज विवाहित असल्यास त्यांच्या लग्नापूर्वीचं नाव, वडिलाचे किंवा पतीचे नाव, मोबाईल नंबर, राहण्याचे ठिकाण, मुक्काम पोस्ट, ग्रामपंचायत, पंचायत समिती, त्यानंतर जन्मतारीख, वय वर्ष पूर्ण, त्यानंतर अर्जदार अपंग किंवा शे शेतकरी आत्महत्याग्रस्त असल्यास त्याचे डिटेल, आधार कार्ड नंबर, बँकेचे नाव, बँकेचा I F S C code आणि बँकेचा अकाउंट नंबर, एवढी बँकेची डिटेल. त्यानंतर प्रतिज्ञापत्र आहे, यामध्ये प्रतिज्ञापत्र, त्यानंतर ग्रामसेवकचा दाखला, शौचालय असल्याचा गटविकास अधिकारी यांचा अभिप्राय, त्यानंतर खाली अटी शर्ती आहे दिलेल्या काही, जे आता आपण पाहिलेल्या आहे अटी शर्ती, ते अटी शर्ती इथे आहे. जवळपास सारख्याच अटी शर्ती दोन्ही योजनेसाठी इथे लागू राहणार आहेत. तर सविस्तर अटी शर्ती तुम्हाला वाचायची असेल तर ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही हे सविस्तर जे काही अटी शर्ती आहेत हे वाचू शकता आणि तुम्ही जर यासाठी पात्र असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही योजना आहे आणि ही योजनेची जी काही जाहिरात आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की जिल्हा परिषदमार्फत निघालेली आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे अर्ज होता. जे कोणी तुमच्या ओळखीचे मित्र असतील, अजून यासाठी पात्र कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त शेअर करू शकता. तसेच खाली इथे डॉक्युमेंटसुद्धा देण्यात आलेले आहेत, साक्षांकित प्रत साक्षांकित करून तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीची एकंदरीत मित्रांनो ही माहिती होती. ही माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास जे कोणी आपले ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.